नमस्कार. लोकसभा मतदानाचं, लोकसभा इलेक्शनचं पडघम वाजायला लागलेलं आहे. राज्यभरात दावे प्रतिदावे, टोमणे, चर्चा अशा अवाढव्य मोठ्या प्रमाणात राजकीय नेत्यांकडून, उमेदवारांकडून दिल्या जात आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्हीही पक्षांचे उमेदवार जाहीर झाले आहेत. त्यासोबतच ओबीसी बहुजन मोर्चा यांच्याकडून विशेष करून महेश भागवत हे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आपल्यासोबत भागवत साहेब आहेत. सर्वप्रथम तुमचं सर्वप्रथम स्वागत. काय सांगाल, सध्या वारं कसं आहे आणि तुमचं काम कसं चालू आहे?
मुळात वारं कसं आहे, या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळाची परिस्थिती कशी हे महत्त्वाचं आहे. कारण तेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाचं पोकळ वारं कसं या बारामती लोकसभा मतदारसंघात आत्तापर्यंत वाहत होतं आणि ते कशा पद्धतीनं पोकळ वासा आहे हे दाखवण्याची ही निवडणूक आहे आणि तेच वारं आहे.
नक्की राजकीय गणित बघता नक्की आपल्यासोबत कोण आहे, आपण कोणतं कोणतं समीकरण जुळवत समोर चाललेलं आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या जो राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झालेले आहेत, मुळात तेच त्यांचा शोध चालू आहे, आपलं कोण आणि दुसरं कोण. त्याच्यामुळं माझा मतदार हा माझ्या जागेवर आहे. कारण जो बहुजन समाज जो आहे, जो आजपर्यंत बारामतीमध्ये विकासाच्या गप्पा ऐकून ऐकून कंटाळलेला जो मतदार आहे, जो जवळपास 5.5-6 लाखाच्या आसपास आता जो गेलेला आहे, तो मतदार माझी वाट बघतोय की कुणीतरी उठावं, कुणीतरी उमेदवारी करावी. आणि गेल्या 35 वर्षामधला लोकसभेचा हा जो काही प्रस्थापितांचा मस्तवालपणा आहे तो थांबवण्यासाठीची जी काही उमेदवारी आहे ती कुणीतरी करावी अशी इच्छा आहे लोकांची आहे. आणि मला वाटतं मागच्या एक 8-10 दिवसामध्ये जे काही वातावरण निर्मिती तिसऱ्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये झाली तर ती आपणही सगळ्यांनी डोळ्याने बघितली, सर्वसामान्य जनतेने बघितली. खरं तर त्या उमेदवारीला चांगला पाठिंबाही मिळत होता, परंतु माहीत नाही, पण नेहमीप्रमाणे उमेदवारांच्या ॲडजस्टमेंट करायच्या किंवा दडपशाही करायची, उमेदवारांवर दडपण आणायचं, वेगवेगळी आमिष दाखवायची, भले ती सत्तेची असतील किंवा अन्य कुठल्या गोष्टीची असतील, आणि त्या स्ट्रॉंग उमेदवार आहे लूज करायच्या. ही आजपर्यंतची जी काही परंपरा या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होती त्याला तडा देण्याचं काम माझी उमेदवारी उद्याच्या काळामध्ये करेल आणि निश्चितपणे करेल.
तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे तिसरा उमेदवार जाहीर झाला, म्हणजे जाहीर झाला, इव्हन तो त्या चक्रात आला, म्हणजे तो विजय शिवतारे, बरोबर?
हो.
तर विजय शिवतारेंच्या पाठीमागे तुम्ही असं म्हणता की मत होतं किंवा काही लोक होती, मतदान होतं, तर ते मतदान अजित पवारांना मिळेल याबद्दल किंवा तुम्हाला मिळेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, ज्या अर्थी त्यांची प्रचाराची लाईन त्यांनी जी ठरवली होती त्यातलं पहिलं टार्गेट त्यांचं अजितदादाच होते ना, दुसरं टार्गेट सुप्रियाताई होत्या, तिसरं शरद पवार साहेब होते. मग त्यांना विरोध म्हणून त्यांना पाठिंबा मिळत होता, मग ते लोक त्यांचे विरोधक म्हणून शिवतारेंकडे बघत होते.
ते काही
मग ती मतं आता तुमच्या पारड्यात पडतील?
100% पडतील, का नाही पडणार? शेवटी एक लक्षात घ्या, मी तेच सांगतोय तुम्हाला की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी महादेवराव जानकर ज्यावेळेस उभे राहिले ते या मतदारसंघातले नव्हते, परिचित पण नव्हते, तरी सुद्धा 69,000पर्यंत लीड कमी करण्यामध्ये ते यशस्वी झाले होते. म्हणजे नौखा उमेदवार थेट फॉर्म भरला आणि प्रचाराला लागला, अशा उमेदवारांनी यांना घायकुतीला आणलं होतं. आमचं कुटुंब तर 50 वर्ष झालं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालकपद, अध्यक्षपद, पुणे जिल्हा परिषद, मी तालुका दूध संघाचा अध्यक्ष होतो, भीमा सहकारी साखर कारखान्याचा संचालक होतो आणि गेली अनेक वर्ष या निवडणुकांचं संचालन मी करतोय. त्याच्यामुळे एक प्रतिभा माझी पण आहे ना, म्हणजे मी काही नौखा नाहीये. ठीक आहे, मी आमदार नव्हतो किंवा राज्यमंत्री नव्हतो, परंतु या सगळ्या मतदारसंघामधला जे की वोटर्स आहेत त्यांचं मी प्रतिनिधित्व करतो.
लोकसभा मतदारसंघात तुम्हाला असे कुठले प्रश्न जाणवतात की त्या प्रश्नांना घेऊन तुम्ही समोर जाणार आहात?
आता आपण ज्या गावामध्ये बसलोय, सासवड गावामध्ये, आज 3 दिवसांनी पाणी येतं, यापूर्वी 8 दिवसांनी यायचं. ही खरं तर इथली पाण्याची व्यवस्था स्वर्गीय चंदूकाका जगताप साहेबांनी केली, त्याच्या अगोदर का नाही झाली हो? कारण इथं कामच करायचं नव्हतं ना. गुंजवणीचं प्रकल्पाचं पाणी आजही गेले म्हणजे 350 कोटी रुपयाची योजना आता 1700 कोटी रुपयांवर गेली. का? तर एकच हट्ट, आम्ही केलं तरच तुमचा कोंबडा हरवेल किंवा आमचा कोंबडा हरवला तरच तुमचं सूर्य उगेल. हे जे काही राजकारणाची पद्धत होती, म्हणजे काल परवा ते पालखी तळावर काहीतरी सभा झाली, त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री थेटपणे असे म्हणतात की माझ्या पसंतीचा खासदार निवडून द्या, मी तुम्हाला गुंजवणीचं पाणी देतो. म्हणजे काय सगळे ह्यांनी विकास खिशात ठेवलाय का? सर्वसामान्य माणसाच्या दुःखाचं काहीच नाही. लोकांना किमान पाणी मिळावं, आपली संस्कृती, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आलेल्या माणसाला कब्बर चहा आणि पाणी देण्याची पद्धत आहे आणि ती माणुसकी म्हणून बघितली जाते, सामाजिक संस्कृती म्हणून बघितली जाते. आणि तुम्ही थेटपणे तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुमच्या ताब्यामध्ये राज्य सरकार आहे आणि ते गेली 35-40 वर्ष आहे. असं असताना तुम्ही थेटपणे म्हणायचे की माझ्या पसंतीचा खासदार नाही आणि नंतर मी माझा खासदार द्या आणि मग मी गुंजवणीचं पाणी देईन, ही कुठल्या पद्धतीचं राजकारण आहे, कुठल्या पद्धतीचं विकासाचं ढाचा हे तयार करून ठेवलं आहे. म्हणजे दडपशाही मी एक वेळ समजू शकतो, सत्ताधारी म्हणून स्वतःच्या कार्यकर्त्यावर किंवा विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यावर हेही माझ्यासारख्याला मान्य करावं लागतं, परंतु ज्यावेळेस सार्वजनिक हिताचा विषय येतो, पाहण्यासारखा विषय येतो, अशा वेळी आपण हे वक्तव्य करावं ही खरं तर दुर्दैवाची बाब.
अजून दुसरे कुठले मुद्दे घेऊन तुम्ही चालणार आहात?
तसे तर अनेक मुद्दे आहेत. या बारामती लोकसभा मतदारसंघामधला विमानतळाचा प्रश्न आहे. मला सांगा, चाकणचं विमानतळ रद्द झालं, ते येऊन तुमच्या नायगाव आणि या परिसरामध्ये आलं, पारेगावच्या परिसरामध्ये. आता ते आल्यानंतर इतके दिवस का रखडलं?
नंतर हळूच रिसेपेशाला ते पाठवण्यात आलं आणि दोन वेळा अदानी बारामतीला येऊन गेले. ते कशासाठी येऊन गेले? विमानतळाची पाहणी करण्यासाठी येऊन गेले. बारामतीला पूर्ण स्ट्रक्चर तयार आहे, हे मी तुम्हाला धाडसाने आज या ठिकाणी सांगतो. इथं फक्त वेडे बनवण्याचा कारभार सुरू आहे. करायचं तर ते 100% करू शकतात. जर पुरंदरला किमान विमानतळ झाला तर विकासाच्या थोड्या तरी पाऊलखुणा इथं उमटतील. तसं पुरंदरला काय वेगळ्या विकासाच्या पाऊलखुणा उमटू शकतात? ना इथं रेल्वेची नीटपणे व्यवस्था आहे, ना इथं पाण्याची नीटपणे व्यवस्था आहे. जर एअरपोर्ट झालं आणि त्यातलं त्यात कमर्शियल एअरपोर्ट झालं तर निश्चित स्वरूपामध्ये इथं खूप चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट होईल. परंतु एक गुंठा सुद्धा संपादन न करता फक्त आणि फक्त पोकळ गप्पा मारण्याचं काम इथं सुरू आहे. इथं वाद लावायचे, इथले काय आपले चमचे दलाल जे काय आहेत त्यांना कार्यान्वित करायचं, हळूच ते रिसेपिशाचं परत सर्वे करायचा, पलीकडे जाऊन परत बारामतीला तुम्ही आज 3,500-4 हजार एकर जमीन विमानतळाला घेऊन ठेवली, मग एवढ्या कमी अंतरामध्ये परत दुसरं विमानतळ होत नाही, मग तुमचा वाद मिटत नाही. म्हणून आता बारामतीला सगळी व्यवस्था आहे, आपण बारामतीला करू. आज बारामतीमध्ये 64 कोटीचं विमानतळासारखी ST डेपोची इमारत उभी केली, त्या ठिकाणी ST स्थानक उभा केले, बस स्थानक उभा केले. मी आता सासवडमध्ये आपण गेला ना, आता बघितलं तर अक्षरशः धूळ खात लोक उघड्यावर उन्हात बसलेली होती. का बरं त्यातले 10 कोटी रुपये तुम्ही जर जेजुरीला दिले असते, 10 कोटी रुपये सासवडला दिले असते, 10 कोटी रुपये दौंडला दिले असते. अक्षरशः आमच्या बस स्थानकामध्ये कुबावळी उगवले, तिथं ST जात नाही. आमच्याकडे ST depot त्याला म्हणत नाही, त्याला शेड म्हणतात, पिकअप शेड. म्हणजे आमच्या शेडची किंमत असेल एक 10 लाख रुपये, त्याचं एस्टिमेट कॉस्ट होती ज्यावेळेस ते झालं त्यावेळेस. मग मला सांगा ना, हा कसला विकासाचा आरसा तुम्ही दाखवताय? 64 कोटीचं विमानतळासारखी इमारत एकीकडं आणि इथं लोक धूळ खात बसलेत. किती दिवस सहन करतात आणि लोक का सहन करतात तेच आमच्यासारख्याला समजत नाही.
बारामतीची तुलना इतर विधानसभा मतदारसंघासोबत केली जाते, तशी तुलना तुम्ही करणार का?
करावीच लागेल. हे बघा, तुमच्याकडं या राज्याच्या तिजोरीचं नेतृत्व आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दुजाभाव करावा खरं तर म्हणजे ज्यावेळेस विधानसभेमध्ये माणूस जातो, संसदेमध्ये माणूस जातो, मी कुठल्याही प्रकारचा दुजाभाव करणार नाही ही शपथ आपण तिथे घेतो. मग आज बारामती तालुक्यामध्ये तुम्ही जर गेला तर कुठलीही योजना येऊ द्या, जिल्ह्याला 100 रुपये आले त्यातले 75 रुपये बारामतीला, का नाही विकास दिसणार तुम्हाला? मग तुम्ही आत्ता जर बारामतीमध्ये गेला, तुम्ही बघितलं असेल रोड डिवायडर जे वर्षापूर्वी तयार झाले आज तोडायचं काम चाललंय, रस्ते वर्षापूर्वी तयार केले ते आज तोडायचं काम चाललंय. इतका खर्च चाललाय, 354 कोटी रुपयाचा दशक्रिया विधी घाटा असू शकतो, 354 कोटी रुपये.
ज्या करा नदीला, तुमच्या इथूनच करा नदी जाते ना, किती वेळा वाहते ती, वर्षातनं एखाद्या दिवशी त्याला पाणी खूप येतं, तिथं त्याला बंधारे करणार आणि तिथं बारामतीकरांसाठी बोटिंग करणार. अहो इथं लोकांना धुणं धुवायचं म्हणलं तर घाट नाहीये, फिरायचं दशक्रिया विधीला आंघोळ करायचं म्हणलं तर पाणी नाहीये, आणि तुम्ही 354 कोटी रुपयाचं तिथं रिव्हर फ्रंट तयार करताय. आणि की कसला विकास आहे? 354 कोटी रुपये कशासाठी? आम्हाला हेही मान्य आहे, लोकांना मनोरंजनाची जरूर साधनं असली पाहिजेत, पण कधी ज्यावेळेस शेजारच्या पण तालुक्यांमध्ये ती व्यवस्था आपल्याकडे असेल त्यावेळेस. ते विकासाचं एक विदारक चित्र आहे असं माझं मत.
जर बारामतीची तुलना बाकीच्या मतदारसंघासोबत केली तर मग बारामतीतली लोक किंवा बारामतीतला मतदार तुम्हाला मतदान का करेल?
हे बघा, बारामतीचं तुम्ही आपलं शेवटचं गाव आहे पांडेश्वर किंवा जवळ अर्जुन, त्याच्या खाली तुम्ही जावा. इथूनच म्हणजे अगदी नाझरे धरणापासून तुम्ही सुरुवात केली, नाझरे धरणापासून तुम्ही पार शिरसुफळ, कटफळ, अगदी त्याच्याही पलीकडं तावशीपर्यंत तुम्ही जरी गेला खाली, म्हणजे शेटफळ, त्याच्यानंतर पलीकडची जी सगळी गावं आहेत, कळस, डाळस, या सगळ्या गावांमध्ये आज तुम्ही गेला तर आज पाण्याचं दुर्भिक्ष एवढ्या प्रचंड प्रमाणावर आहे. ही कुठली पाकिस्तानची गाव आहेत? ती बारामती तालुक्यातली गाव आहेत, ती बारामतीच्या कडेची गाव आहेत. मग आज जवळजवळ 100 गावांमध्ये टँकरने पाणी दिलं जाते. लोकांना हजार हजार रुपयाचे टँकर विकत घ्यावे लागतात. 2 ड्रम भरून घ्यायचे म्हणलं 200 लिटरचे तर 200 रुपये द्यावे लागतात. आणि ते पण पाणी आणायला दुसऱ्या गावात ज्यावेळेस जावं लागतं तिथेही पाण्याची उपलब्धता नाही. 15 दिवसानंतर ते सोर्सेस सुद्धा बंद होणार आहेत. हे कशामुळे झालं? तर आहे त्या पाण्याचं नियोजन नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या पुणे जिल्ह्यामध्ये 827 TMC पाणी साठा होतो. जगामध्ये खूप कमी ठिकाण असे आहेत की तिथं पाणी अडवलं जातं, तिथं 827 TMC इतका मोठा पाणी साठा अडवला जातो आणि ते ठिकाण म्हणजे आपलं पुणे जिल्हा. मग एवढं सगळं असताना 827 TMC पाण्याचं सुद्धा आपण नीटपणे विनियोग करू शकत नाही. हे कशामुळे होतंय? तर तुम्ही एका सत्तेचं विकेंद्रीकरण करत नाही. किती दिवस तुम्ही केंद्रीकरण करून ठेवणार? शेवटी दुसरा माझ्यासारखा खासदार झाला तर माझ्या डोक्यामध्ये काही कल्पना आहेत ना. तुमचं नाझरे धरण आहे, नाझरे धरणावरून तुमच्या जवळजवळ 24 गावांच्या आज पाणी पुरवठा योजना बंद पडल्या. नाझरे धरणापासून वीर धरण आहे 20 किलोमीटरवर, दौंडज खिंडीपासून जर 20 किलोमीटर पाईपलाईन आणली, 20 किलोमीटर, आज शेतकरी साधा साधा शेतकरी 5-5 किलोमीटर पाईपलाईन कर्ज काढून करतो. मग आपल्या महाराष्ट्र शासनाला जमत नाही 20 किलोमीटरचं. ज्यावेळेस वीरचा विसर्ग चालू होतो वीर धरणातनं, 15 दिवसाचं पाणी जर नाझरे धरणात आणून सोडलं, आमचा कॅनॉल आहे खडकवासला कॅनॉल, 1000 क्युसेक्सने जर सोडला तर एका रोटेशनला आम्ही 3.25 TMC पाणी वापरतो. किती? 3.25 TMC पाणी 1000 क्युसेक्समध्ये. जर 6 फुटी पाईपलाईन जर केली तर 15 दिवसात तुमचं नाझरे भरेल.
का नाही व्यवस्था झाली आजपर्यंत? काय कारण? गुंजवणीचं तुम्ही पाईप्स आणून धुळखाट पडलेत, नाझऱ्याला तुम्ही पाणी देत नाही. मग कुठले नाझऱ्याचे लोक म्हणजे काय त्याच्या खालची लोक काय पाकिस्तानहून इथं आलेत का काय? काय कुठली लोक आहेत? तुमचीच लोक आहेत ना. काय तुम्ही त्या लोकांसाठी केली आणि कुणासाठी? हे सगळं जे चाललंय ते कशासाठी चाललंय? तर दरवेळी पुरंदरमध्ये एखादा विरोधी पक्षाचा आमदार असेल त्याला श्रेय मिळालं नाही पाहिजे. आपण तुमच्या आघाडीचेच होते ना, खासदार कोण होते? तुमच्याच घरातले होते ना, तुमच्याच पक्षाचे होते ना, ते मतदान मागायला येत नव्हते इथं. सगळं विषय जर मतांशी राजकारणाशी संबंधित असेल तर ही जी विकास कामं आहेत याच्यामध्ये राजकारण करता कशाला? आणि माझी उमेदवारी हे ठळकपणे हे सांगण्यासाठी आणि त्याच्यावर बोट ठेवण्यासाठी, हे छोटी गोष्ट आहे. 354 कोटी रुपयाची योजना आज 1700 कोटी रुपये केली का? 75% काम झाले. लार्सन ट्युब्रो सारख्या कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले, ती योजना तुम्ही बंद पाडली. कुणासाठी? कुणाच्यासाठी चाललंय हे? फक्त तुमच्या हट्टासाठी. आणि तुम्ही आज म्हणताय माझ्या पसंतीचा खासदार निवडून द्या. मग 15 वर्ष का तुम्ही आमची फसवणूक केली का? 15 वर्ष तुम्ही प्रचार प्रमुख होता, या विभागाचे पालकमंत्री होता. मग पालकमंत्री या विषयाचा अर्थ काय होतो? किती वेळा तुम्ही सासवड नगरपालिकेत आला, किती वेळा तुम्ही पुरंदरच्या तहसील कचेरीमध्ये आला, किती वेळा पुरंदरच्या आणि सासवडच्या शहराच्या नियोजनाची चर्चा केली, किती वेळा तुम्ही इथल्या विकास कामांना भेट दिली? तुम्ही बारामतीचं कौतुक सांगता, आठवड्याला तिथं भेटी देता म्हणून सांगता, मी पहाटे कामाला लागतो म्हणून सांगता. मग या जो पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्ही गेले 20-22 वर्ष काम करतात, त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही किती वेळा दौंडला गेलात, तुम्ही किती वेळा इंदापूरला गेलात, तुम्ही किती वेळा भोरला गेलात, तुम्ही किती वेळा खडकवासल्यामध्ये फिरला आणि किती वेळा पुरंदरला आला, याची सुद्धा आपल्याला आता जंत्री काढून द्यावी लागेल. शेवटी तुमच्याकडं इथला परिसर हा नेता म्हणून बघतो, या महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून बघतो, या महाराष्ट्रातला उपमुख्यमंत्री म्हणून बघतो. आतापर्यंत 4 वेळा तुमच्या घरामध्ये मुख्यमंत्री पद आले, किती वेळा तुम्ही सर्वसामान्यांसाठी इथं आला? फक्त सभेला यायचं, सांगता सभेला यायचं किंवा एखाद्या उद्घाटनाला यायचं, उद्घाटन करून गेल्यानंतर त्यात 2-4 भूलतापा मारायच्या, सर्वसामान्य जनतेला वेठीला धरायचं आणि निघून जायचं. याच्यापेक्षा वेगळं केलं काय तुम्ही? आमच्यासारखी माणसं सुद्धा त्यांच्यासाठी ज्यावेळेस काम करत होती, आमचं एक वेळ स्वप्न होतं की आम्ही ज्याला मतदान करणार आहे आमचा प्रतिनिधी होऊ शकतो, या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. का नाही आम्ही स्वप्न बघितलं? होय, आम्ही स्वप्न बघितलं तर आमच्या विकासाचं स्वप्न होतं ना. एखादा माणूस जर आमच्यातला उठून कुणी पंतप्रधान होणार असेल, आमचं कर्तव्य आहे त्याच्या पाठीमागे उभं राहणं, आणि ते कर्तव्य आम्ही प्रामाणिकपणे केलं. पण तुम्हाला तुमचे घर सोडून मुलगी मुलगी झाली की सून, सून झाली की पुतण्या, पुतण्या झाले की 2 पुतणे, आज तुमच्या घरात 2 आमदार 2 खासदार कशासाठी हवे? समजा दुसऱ्या कुटुंबातला एखादा खासदार झाला, एखादा तरुण खासदार त्या ठिकाणी झाला, वेगळ्या वंचित समाजातला झाला, काय फरक पडतो? करू द्या ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस एक उपाशी पोटी होता म्हणून वंचिताचं दुःख घेऊन तो संसदेमध्ये गेला. तर या देशातला वंचित आणि बहुजन समाज जो आहे तो या समाज घटकामध्ये मुख्य प्रतिनिधी झाला पाहिजे, प्रवाहामध्ये आला पाहिजे, म्हणून त्या माणसाने प्रयत्न केले. म्हणून आज देशाचं स्वातंत्र्य अबाधित आहे. आज या देशाचा विकास मात्र अबाधित नाही. हे चित्र या बारामती लोकसभा मतदारसंघाचं बघितलं की तुम्ही लक्षात येतं. तुम्ही पंतप्रधानांना आणता बारामती दाखवता, तुम्ही उपपंतप्रधान आणता बारामती दाखवता, आणा ना त्यांना पुरंदरला आणि सासवडला, दाखवा ना त्यांना की बारामती लोकसभा मतदारसंघाचा किती विकास झाला. इथं कधी आणणार नाही, इथं कधी त्यांना दाखवणार नाही. हा उघडेपणाने आणि उघड्या डोळ्याने बघण्याची वेळ आहे आणि त्या दृष्टीने मतदान करण्याची वेळ आहे.
दुसरा एक याला लागून प्रश्न की मतांचं गणित कसं जुळवणार आहात, कुठल्या तालुक्यातून किती मतदान आपण घेणार आहात, याच्याबद्दल काही कॅल्क्युलेशन?
हे बघा, मुळात हे पहिली हाईड करण्यासारखी गोष्ट नाही. गेली 3 निवडणुका या कुटुंबाच्या विरोधामध्ये 35, 40 अगदी 43% विरोध गेलेला आहे. मी एकदा तर 46% गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी आता ही धोक्याची घंटा आहे. आणि माझा तर थेटपणे आरोप आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता विरोधकच संपून टाकायचा म्हणून हे घरामधला दाखवलेला कलह आहे आणि फक्त ही निवडणूक आपल्या कुटुंबातच लढवायची आणि उद्या होणारा प्रतिनिधी फक्त आपल्याच कुटुंबातला झाला पाहिजे म्हणून केलेले षडयंत्र आहे. दुसरं याच्या पाठीमागे काही नाही. हे सगळे एकच आहेत आणि हे एकच राहतील.
विजय बापू शिवतारेला काही सांगणं का?
नाही, बापूंना फक्त माझी एकच विनंती आहे की आपल्या मनात नेमकं काय होतं ते तुम्ही खऱ्या अर्थानं समेट पुरंदरचा तह तुम्ही केल्यानंतर त्यांना आग्रा भेटीला जावं लागलं होतं, आपल्या महाराजांना आग्रा भेटीला जावं लागलं होतं, तिथं कैद झाली होती. आता ते कैदेत परत जाऊ नका एवढंच फक्त आम्हाला विनंती करायची. इतिहासापासून काहीतरी शिकलं पाहिजे आपण. आणि तुम्ही तर त्याला पुरंदरचा तह असं म्हटलंय, म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाला खरी तर ती लाजवणारी बाब होती. महाराजांनी एवढं मोठ्या कष्टाने जे 12 मावळचं राज्य स्थापन केलं होतं, पहिल्यांदा आयुष्यात त्यांना तह करावा लागला. आणि जर तसा लाजीरवाणा तह तुम्ही जर करणार असाल आणि या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांची अस्मिता जर टांगणीला लावणार असाल तर ती दुर्दैवी गोष्ट आहे. बापू अजूनही सावध व्हा आणि त्या चक्रव्यूहातून बाहेर पडा, एवढीच मला त्यांना विनंती करायची.
नक्कीच हे होते आपल्यासोबत महेशजी भागवत. लोकसभेचे पडघम आपण अशाच माध्यमातून विविध लोकांच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. अशाच नवनवीन बातम्या, व्हिडिओ, मुलाखती आणि लोकसभेचे चौकार षटकार पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.